जोरदार टाळ्यांची दाद देऊया, त्यांना मी आमंत्रित करते.
टाळ्या मला वाजवल्या तुम्ही सगळ्यांनी. ताईने सांगितलं म्हणून वाजवल्या, तुम्ही नाही वाजवल्या. तर हात वर करा, जोरदार टाळ्या वाजवा. आणि या कोणासाठी सांगा, या टाळ्या शहाजी बापूसाठी आहेत. आजच्या चिक महोत्सव तेरा गावांच्या स्वप्नपूर्तीच्या भूमिपूजनाचा आजचा दिवस आहे. पिढ्यानपिढ्या दुष्काळाशी संघर्ष करत असलेली ही माती, पिढ्यानपिढ्या दुष्काळाशी संघर्ष करत असलेल्या या मातीतला आमचा शेतकरी, ज्या शेतकऱ्यांचं दुःख सुटावं, कधीतरी संपावं म्हणून अनेक दिवसापासून आस लावून बसलेली आमची सगळीच या भागातली जनता, त्या जनतेच्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा दिवस आजचा आहे. आणि हा महत्वाचा दिवस ज्यांच्यामुळे आला ते या भागाचे नेते, माजी आमदार, माजी खासदार, हे दोघेही नेते. बापूंनी मगाशी मोठ्या मनाने सांगितलं की या पाणी योजनेचे श्रेय रणजित दादा नाईक निंबाळकरांना आहे, जयकुमार गोरे आहे, बापू तुम्हाला आहे. पण मी खऱ्या अर्थाने सांगेन, मी तर फक्त कधी त्यांच्या बैठकीत जायचो, खासदार महोदय म्हणायचे, भाऊ तुम्ही आला की आणखीन थोडीशी ताकद मिळेल, तुम्ही चला. मी घरी झोपलेलो असलो तरी खासदाराचा फोन यायचा, यायला लागतंय बैठकीला, साहेबांच्या वजन टाकायला लागतंय. मी फक्त वजन टाकायचं काम केलं. मला माहितीये माझा ऍक्सिडेंट झाला होता आणि त्या ऍक्सिडेंटमध्ये चाळीस फूट गाडी खाली पडली आणि आता मी जगतोय वाचतोय अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि त्या परिस्थितीमध्ये एकदा मीटिंग पुढे गेली, माझा ऍक्सिडेंट झाला म्हणून. पण माझा ऍक्सिडेंट ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी रणजित दादांनी मला स्ट्रेचरवर घेऊन दवाखान्यात रुबीला नेलं आणि रुबीतनं मी जसलोकला गेलो. रुबीत असताना बैठक कॅन्सल झाली, जसलोकमध्ये असताना ती पुन्हा बैठक लागली आणि त्या बैठकीला पुन्हा रणजित दादांचा फोन आला की आपली बैठक लागली. डॉक्टर मला डिस्चार्ज द्यायला तयार नव्हता. मी अशा परिस्थितीत होतो. त्यावेळी डॉक्टरला सांगितलं, तुम्ही दिला डिस्चार्ज तरी मिटिंगला जाणार आहे आणि तुम्ही नाही दिला तरी जाणार आहे.
मला तीन तासाचा डिस्चार्ज पाहिजे हे डॉक्टरांना मी सांगितलं. मी त्या बैठकीला आलो आणि या स्ट्रेचरवर आलतो, म्हणजे त्या खुर्चीवर आलतो, मी व्हीलचेअरवर त्या बैठकीला आलो होतो आणि त्या बैठकीमध्ये या योजनेला मान्यता मिळाली. या दोघांचं, दोघा नेत्यांचं श्रेय या निमित्ताने या पाणी योजनेसाठी आहे. आणि आता ज्यांच्या हस्ते या पाण्याचं भूमिपूजन झालं, ज्या माणसाने, ज्या कुटुंबानं पिढ्यानपिढ्या पाण्यासाठी संघर्ष केला, शेतकऱ्यांच्यासाठी संघर्ष केला, या भागातल्या पाण्यासाठी संघर्ष केला आणि या भागातल्या पाण्याची संघर्ष समिती स्थापन झाली होती, त्या संघर्ष समितीचा कार्याध्यक्ष म्हणून आदरणीय विखे पाटील साहेबांच्या वडिलांनी काम केलं होतं, बाळासाहेब विखे पाटलांनी काम केलं होतं आणि त्यांचा सुपुत्र आज या ठिकाणी या खात्याचे मंत्री म्हणून काम करतायत. आणि त्यांच्या शुभहस्ते योगायोग बघा कसा आहे, संघर्ष उभा केला, संघर्षामध्ये असणारे सगळे नेते, एक गडी हिंदूराव नाईक निंबाळकरांचा मुलगा, दुसरा बाळासाहेब विखे पाटलांचा मुलगा, पाणी आणण्यासाठी प्रयत्न करणारा बापू, तिन्ही एका स्टेजवर इथं उपस्थित आहेत बापू. हा योगायोग आहे आणि या योगायोगात सहभागी व्हायला माझ्यासारख्या छोट्या माणसाला तुम्ही संधी दिली आहे. मी छोटा एवढ्यासाठी आहे, ही सगळी वारस असणारी मंडळी मी बिन वारसाच आहे. मला आहे का काही इतिहास, भूगोल, काय विषय आहे का आपला? आपण शेतकऱ्याचं रेशनिंग दुकानदाराचं पोरग, दुष्काळात ज्याच्या आईनं हंड्यावर पाणी आणून आंघोळ घातली, त्या आईला पाणी आणताना बघितले, त्या वेदना बघितल्या, त्या वेदना सगळ्या आईंच्या सुटल्या पाहिजेत म्हणून प्रयत्न करणारा हा जयकुमार गोरे. आज आपण सगळेजण बघताय, माझ्या मान खटावच्या मातीत पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही अशा पद्धतीचं सांगणारी नेते मंडळी या भागात जन्माला आली, हे तुमचं माझं दुर्दैव आहे. त्या मान खटावच्या मातीला सत्तर टक्के मान खटावमध्ये आज शेतीला पाणी आहे. ऊसाचं कांड पिकत नव्हतं, तुळशीबाशीच्या लग्नाला ऊस मिळत नव्हता. त्या तालुक्यात चार पाच साखर कारखाने उभे आहेत. हा तुमच्या बाजूचा मान आहे, मान तालुका, खटाव तालुका. त्याच्या बाजूचा आमचा हा दुष्काळी sangola sangola तालुका. याही भागातल्या दुष्काळ भागातल्या ज्या ज्या नेत्याने लढाई उभी केली, जसं मला समजते तसं बापू त्या लढाईत सहभागी होण्याचं काम मी केलं. शेवटी दुष्काळ सांगोल्यातला दुष्काळ, माणमधला दुष्काळ, खटावमधला दुष्काळ, फलटणमधला फरक काहीच नाही, दुःख एकच आहे आणि हे दुःख जनतेचं सुटलं पाहिजे म्हणून आपण प्रयत्न केले. त्या प्रयत्नात आपल्या सगळ्यांसोबत काम करता येतं याचा मला मनापासूनच आनंद आहे. आज आपल्या सगळ्यांना सांगताना आनंद होतो. एका बाजूला दुःखही आहे, एका बाजूला या पाण्यासाठी प्रचंड प्रयत्न करणाऱ्या या भागामध्ये आजपर्यंतच्या इतिहासात एकाही खासदारानं जेवढं काम उभं केलं नाही तेवढं काम पाण्यासाठी संघर्ष करून उभा राहणारा आमचा रणजित नाईक निंबाळकर आज लोकसभेत नाही याचं दुःख आहे. पाण्यासाठी संघर्ष करणारे बापू आज विधानसभेत नाहीत. आता का नाही त्याचा विषय वेगळा आहे, पण मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय, मगाशी आमचे बापा आबा दीपक आबा भाषणाला उभे आहेत. आबांनी भाषण केलं, तर आबांनी सांगितलं की मी पालकमंत्री आहे आणि मी पालकमंत्री म्हणून या भागामध्ये काम करताना या भागाला न्याय दिला पाहिजे, भूमिका आबा तुम्ही मांडली. आबा जसा आबा तसं तयारीचा गडी आहे. लोकसभेला माझी पैज लागली होती लोकसभेला, आम्हाला बसा म्हणलं तेवढ्यासाठी मी आठवण करून द्यायला. लोकसभेला पैज लावली मागच्या, आताच्या नव्ह, एक नव दोन पैजा लावल्या, दोन. मी म्हटलं सांगोलीला मातीतला गडी शब्दाला जागणार असेल, अजून झाला का बापू नाही मिळालं मला. आबा दहा दोन पैजा दोन दोन पैजा दोन दोन वेळा सांगत होता रणजित दादा निवडून येणार नाही, आणि दोन वेळा दोन पैसा पाच पाच लाखाच्या लावल्या. एकदा निवडून येणार नाही म्हणून पुन्हा सांगोल्याच्या लीडवर पैसे लावले होते, आठवते का तुम्हाला? दोन पैसा लावले होते. त्यामुळे उधारी मागण्यासाठी तुम्हाला बसवलं इथं, तुम्हाला सांगतो. आणि आता इथं दोघं स्टेजवर आहे, बघा दोघं घरी बसलं ते, तुलाही नाही मलाही नाही का. आता ही परिस्थिती तुम्ही चला ही परिस्थिती तुम्ही समजून घ्या. पण मला आपल्याला एवढंच सांगायचं, आज तुमचा सगळ्यांचा सहकारी म्हणून दुष्काळी भागातला तुमचा मंत्री नाही, तुमचा जयाभाऊ लक्षात असू द्या. मी कायम सांगतो, मंत्री पदा एवढा आणि सीट काही नसते. आज पोलीस गाड्या पोलीस माझ्या पुढे उभी आहे ती तीन महिन्यापूर्वी चार महिन्यापूर्वी माझ्या मागे पळत होती गाड्या घेऊन मला शोधायला. तर सत्ता हा विषय लक्षात घ्या, सत्ता हा कायम कधी नसते, पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमानं जे नातं जयाभाऊ म्हणून तुमचं माझं तयार झालंय ते आयुष्यभराचं नातं आहे. खांद्यावर जाताना बी जयाभाऊ आहे, खांद्यावर जाताना तिथं माझी बिजी काय नाही. तर मी आपल्याला एवढंच सांगेन, एका शेतकऱ्याचा पोरगा आज भारतीय जनता पक्षामुळे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्यामुळं आज राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करतोय. sangola माझ्या खूप जवळचं नातं आहे. बापू, आपण या भागातल्या कामाच्या बाबतीत प्रश्नाच्या संदर्भात जो शब्द टाकाल बापू, जे मला देण्यासारखं आहे ते बापू द्यायला जयकुमार गोरे सुद्धा माझ्या आहे. ही भूमिका घेऊन काम करणार. कोण काय म्हणतं याच्याशी मला फरक पडत नाही, कोण किती मोठा काय मला फरक पडत नाही. मी सांगितलं, आपला विषय एक मी पक्षाचा कार्यकर्ता आणि दुसरा विषय मी सामान्य माणसाचा. दोन विषय आपल्या दृष्टीने महत्वाचे आहेत. म्हणून माझी आपल्याला एवढीच विनंती आहे, आपल्या सगळ्यांनी असंच प्रेम, असंच आशीर्वाद बापू त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सोबत आपण ठेवा. आणि माझी इच्छा मनापासूनची आहे. अनेक लोक म्हणतात मला पालकमंत्री का केलं, अनेक लोक पारावर बसून चौक आपली आपली मतं मांडतात, गोऱ्याला का आणला इकडं. मला विचार करून साहेबांनी इकडं पाठवलंय आणि मला ज्या उद्दिष्टासाठी पाठवलंय ते उद्दिष्ट पूर्ण केल्याशिवाय परत जाणार नाही, लक्षात ठेवा. तर बाकी काळजी करू नका. या सगळ्या गोष्टीचा संकल्प करू. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या महाराष्ट्राचं स्वप्न बघितलंय, ज्या विकसित महाराष्ट्राचं स्वप्न बघितलंय, ज्या दुष्काळमुक्त महाराष्ट्राचं स्वप्न बघितलंय, त्यामध्ये आम्ही असेल, विखे पाटील साहेब असेल, आम्ही सगळेजण ताकदीनं काम करतोय. विखे पाटलांनी मला आज या कार्यक्रमाचं निमंत्रण बापू तुमचं नव्हतं, आमच्या बॉसचं निमंत्रण आहे. विखे पाटील साहेबांनी मला सांगितलं की आपल्याला जायचंय, तुम्ही पालकमंत्री इथं आलं पाहिजे, ही भूमिका मांडली. तेव्हा पाण्याच्या विषयात मान अपमान काय विषय माझ्या दृष्टीने नसतो. माझ्या दृष्टीने जिथं पाण्याचं काम आहे, हिताचं काम आहे तिथं, आणि विखे पाटील साहेबांचा आदेश माझ्यासाठी शिरसवणात असतो, कारण त्यांचं माझं नातं आजपासूनच नाही. मी आमदार झालो तेव्हापासून विखे पाटलांनी मला वट्यात घेतला आहे आणि एका मुलाचं प्रेम विखे पाटील साहेबांनी आजपर्यंत माझ्या पाठीशी उभं केलंय. पहिल्या दिवसापासून आजपर्यंत विखे पाटील साहेबांनी मला एखाद्या मुलाप्रमाणे प्रेम केलंय, माझ्या मतदारसंघावर प्रेम केलंय. आणि म्हणून आज साहेब तुम्ही चला म्हणला, मला नाही म्हणायचा विषय नाही. आणि म्हणून अशा या चांगल्या नेत्याकडं आज कृष्णा खोरेचं खातं आहे, जलसंपदा खातं आहे. त्यामुळे मी मंत्री झाल्यावर सगळ्यात जास्त काळजी मला कुठली होती, माझं खातं जेव्हा मला समजलं फोनवर, तेव्हा मला सगळ्यात जास्त काळजी होती की जलसंपदा खातं कुणाकडे येते. आणि माझी काळजी त्या देवालाच होती. या माझ्या देवाला त्यांनी मंत्री जलसंपदा खात्याचं मंत्री केलं. आणि आता माझ्या दुष्काळी भागाचे सगळे प्रश्न आता मी त्यांच्या ओट्यात टाकले, ते बघतील, त्यांची जबाबदारी आहे. एवढंच या ठिकाणी सांगेन. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. बापू, आपण जो दुष्काळ मुक्तीचा यत्न घेतला आहे, शंभर टक्के त्या यत्नामध्ये आम्ही तुमचे सहकारी म्हणून तुमच्या सोबत राहू. दादा आपल्या सोबत राहू. दादांचा दादांच्या बाबतीत तर मी सांगेन, एक नुसता एवढाच नाही उजनीच्या पाण्याचा, निरा देवगडचा विषय तुम्हाला माहितीये, पाणी तुमचं पाणी कुठं जात होतं या भागात पुन्हा आणण्याचं खरंच नाही कुणाला असेल तर ते रणजित नाईक निंबाळकराला आहे.
रणजित नाईक निंबाळकरांसारखा खासदार जर आपल्याला मिळाला नसता तर निरा देवघरचं पाणी या भागाला कधी मिळालं नसतं, कल्पनाही कुणी केली नसती. ही सगळी भूमिका घेऊन त्यांनी काम केलंय. अशा सगळ्या नेत्यांच्या पाठीशी राहण्याची भूमिका आपण ठेवा, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज मगाशी एक बैठक झाली बापू, राजेवाडीच्या तलावाची बैठक झाली. या भागात पाणी सोडलं पाहिजे, राजेवाडीच्या काय भागातलं आमचं पाणी मिळतं, सगळ्यांनी पाणी मागितलं, पाणी आहे तेव्हा बापू नक्की देणार आहे. पण गरिबाने आयुष्यभर आम्ही तडफडलोय पाण्यासाठी. जेव्हा जेव्हा शिल्लक राहील तेव्हा बापू तुमच्या वाटेल, जेव्हा जेव्हा शिल्लक शिल्लक राहील तेव्हा आधी मागायचं नाही पुन्हा, नाही तर आम्हाला उपाशी ठेवून तुम्ही. त्यामुळं आता मगाशीच मी सांगितलं की बाबा आमचं पाणी आहे असलं तरी सुद्धा दुष्काळी भागाला जेव्हा आमचं पोट भरलंय तेव्हा शंभर टक्के, कारण आमची अवलाद ती नाही. पोट भरलं तरी ताटात सांडेल तेवढं भरून ठेवणारी अवलाद नाही, पोट भरलं की दुसऱ्या ताटात वाढणारी अवलाद आमची आहे. त्यामुळं लागेल तेव्हा जेव्हा होईल शक्य तेव्हा देऊ, पण बापू उगाच आग्रह सारखा करत जाऊ नका, एवढीच विनंती आपल्याला करतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान्य नामदार जयकुमारजी गोरे साहेबांचे आभार. आणि यानंतर सहकारातले भीष्म पितामह असलेले नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब जोरदार टाळ्यांनी आमंत्रित करूया.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज आपल्या सर्वांचे नेते माननीय शहाजी बापू पाटील यांच्या अथक प्रयत्नानं सुरू होत असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या पहिल्या टप्प्यातील तीनशे कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ आज ज्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय ते माझे मंत्रिमंडळातले सहकारी आणि दुष्काळी भागासाठी अविरतपणे संघर्ष ज्यांनी केला, आपल्या माण खटाव तालुका पूर्णतः दुष्काळमुक्त केला आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून हा जिल्हा सुद्धा दुष्काळमुक्त करण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे, ते माझे मित्र जयकुमारजी गोरे. या उपसा सिंचन योजनेकरता ज्यांचं महत्वाचं योगदान राहिलं, आता त्यांनी फेटा बांधला नाही, शाल घेतली नाही, हार घेतला नाही, त्यांना विचारलं मी निंबाळकर साहेबांना, ते मला म्हटले या भागात पाणी आल्याशिवाय मी फेटा बांधला नाही, असं मी त्या ठिकाणी संकल्प केलेला आहे. असे अतिशय समर्पित भावनेने काम करणारे आमचे माजी खासदार माननीय रणजितसिंह निंबाळकर साहेब, माजी आमदार माननीय दीपक आबा, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय चेतनसिंह केदार सावंत, आमचे मुख्य अभियंता माननीय धुमाळ साहेब, जलसंपदा खाते सर्व अधिकारी, शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, बरीच मोठी यादी आहे. पुढे मला सांगलीचा कार्यक्रम असल्यामुळे मी सर्वांचा नामोल्लेख करू शकणार नाही, ते सर्वजण मला क्षमा करतील. आणि ज्यांच्या निमंत्रणावर आपण सर्वजण या जमलेलो आहोत, या सुरुवातीला मी ज्याचा उल्लेख केला ते माझे परममित्र गेले तीस पस्तीस वर्षे बापूंनी बरोबर आहे असे आपले शहाजी बापू पाटील आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्र. आपल्या sangola तालुक्यातील बारा गावातील शेतकऱ्यांना एक नवा आशेचं निर्माण करणाऱ्या या उपसा सिंचन योजनेचा शुभारंभ भूमिपूजन भूमिपूजन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्तानं मला प्रथमतःच आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन केलं पाहिजे, धन्यवाद दिले पाहिजे की केवळ महाराष्ट्र दुष्काळ मुक्त करण्याचा संकल्प त्यांनी जो केला आहे त्याचा परिणाम या उपसा सिंचन योजना त्यांनी पाणी मंजूर करून दिलं, म्हणून आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. मला या निमित्तानं आमचे जयाभाऊ निंबाळकर साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे की अतिशय मी म्हणून वेड्यासारखं एक विशिष्ट ध्येयानं प्रेरित होऊन आमचा राज्य दुष् राज्याचा शेतकरी या दुष्काळातून आता मुक्त झाला पाहिजे या उद्दात भावनेने त्यांनी काम सुरू केलं. मला आठवतो मी दोन हजार चौदा पंधरा दरम्यान, त्याच्या अगोदर नऊ साली मला वाटतं जयाभाऊ निवडून आले, त्यांच्या मी गावाला गेलो होतो आणि मी पाहिलं की त्या माणदेशामध्ये दहिवडीला असे छोटे डाळिंब होते, छोटे, त्याच्यात पाणी नव्हतं. मी जयाभाऊला विचारलं की हे कुसळाच्या शेतीमध्ये ऊस कधी पिकणार आहे? कारण ज्या एका जिल्ह्यामध्ये महाबळेश्वरला सात हजार मिलीमीटर पाऊस पडतो, त्या जिल्ह्यामध्ये दहिवडीमध्ये दोनशे मिलीमीटर पाऊस पडतो. असं काही तंत्रज्ञान आपण विकसित करता येईल का, तो पाऊस खाली आणता येईल आपल्याला?
परंतु परिस्थितीच्या विरुद्ध उभा राहिले आणि प्रचंड संघर्ष ज्या भाऊनी केला मी पाहिलेला आहे. आज ज्या तालुक्यात प्यायला पाणी नव्हतं, ज्या तालुक्यातले शेतकरी, त्या तालुक्यातला तरुण रोजगारासाठी बाहेर जायचा, आज त्यांच्या तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये आज चार कारखाने झाले, साखर कारखाने. हे ते परिवर्तन आहे. पण विलक्षण धडपड. मी मंत्रिमंडळात असताना मला वाटत नाही की जय भावानी एका दुसरं काम सांगितलं असेल. आणि म्हणून आज तुमच्या या sangola तालुक्यामध्ये तोच ध्येयानं वेडा झालेला एक माणूस, ज्याने आपल्याला राज्यामध्ये डोंगर दाखवले, झाडी दाखवली, त्या शहाजी बापू पाटलाच्या प्रयत्नानं आज sangola sangola तालुका दुष्काळ मुक्त होतो याचा मला अतिशय मनस्वी आनंद आहे. आज आपल्या तालुक्यात आल्यानंतर महाराष्ट्र दुष्काळ मुक्त करण्यासाठी ज्यांनी अविरत प्रयत्न केले ते स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्यांच्या स्मृतीला मी या निमित्तानं विनम्रपणे अभिवादन करतो. ही महाराष्ट्रातली काही जुनी जाणती मंडळी होती ज्यांनी या राज्यामध्ये शेतकरी आमचा आणि राज्यातली शेती दुष्काळमुक्त झाली पाहिजे म्हणून प्रयत्न केले. सातत्यानं शासनाकडे पाठपुरावा केला, राज्य असेल केंद्र सरकार त्यांच्याकडे पाठपुरावा केला आणि आज ते दिवस आज आपल्याला पाहायला मिळतात. किती पिढ्या खपल्या माहीत नाही. आपल्या राज्यातले जाणते राजे त्यांनी आमच्या नगर जिल्ह्यात एकदा भाषण केलं होतं. आम्ही कुकडीचं पाणी ज्यावेळी नगरला आणायचं खाली दक्षिण भागामध्ये, त्यांचं असं त्यांचं असं म्हणणं होतं की दुष्काळी भागाला पाणी देणं हे अजिबात व्यवहार नाही आहे, व्यावहारिक नाही आहे, हे पाणी देणं परवडणार नाही आहे. असं म्हणणाऱ्या लोकांना महाराष्ट्राने किती वर्ष डोकं घेतलं? का सोलापूर जिल्हा इतक्या वर्ष दुष्काळ दुष्काळाच्या छायेखाली राहिला? एवढं उजनी धरण तुमच्या पायथ्याशी आलं तरी तुमच्या तालुक्याला पाणी नाही. शेवटी या निरेचं पाणी जे उपलब्ध होतं ते तुमच्या रणजितसिंह निंबाळकरांनी भांडून ते ते मिळवलं आणि त्याच्यामुळे बापू तुमच्या या sangola तालुक्याला पाणी उपलब्ध करण्याचं काम झालं. मुळात त्यांना दुष्काळ पाणी दुष्काळाच्या भागाला पाणी देणंच व्यवहारिक नाही असं त्यांना वाटत होतं. त्यांनी राज्याचे किती वर्ष नेतृत्व केलं हे मी सांगण्याची गरज नाही.
फक्त तुताऱ्या फुकून पाणी येत नाही, प्रत्यक्ष काम करावं लागतं. आणि हे काम आज आपल्या या राज्यामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री करतायत. जी भूमिका देशाची आपले लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेली आहे, नदीजोड प्रकल्पाच्या निमित्तानं आज संपूर्ण देशभरामध्ये एक आंदोलन त्यांनी उभं केलेलं आहे. आणि या निमित्तानं आज महाराष्ट्रामध्ये विदर्भ असेल, गोदावरी खोरे असेल, जवळजवळ आज दोन लाख कोटी रुपयाची कामं आपण हे महाराष्ट्र नदीजोड प्रकल्पातून दुष्काळमुक्त करण्याचा आपण संकल्प केलेला आहे. आणि मी आपल्याला शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की पुढच्या पाच वर्षामध्ये आपण हे राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी फार मोठी भूमिका आपण या ठिकाणी करणार आहोत. आपल्या sangola तालुक्यामध्ये या योजनेला जर फार वर्षापूर्वी मंजुरी मिळाली होती, त्यावेळी बावीस गावातील सहा हजार पाचशे पंचवीस हेक्टरला प्रस्तावित योजना होती. मला वाटतं त्यावेळेचा खर्च काहीतरी त्र्याहत्तर कोटी रुपये होता. आज तुमच्या या सगळ्या योजना पूर्ण होताना जो आज आता अंदाजपत्रक तयार करण्यात आलेला आहे, आज जवळजवळ साडेआठशे कोटी रुपये खर्च येणार आहे. योजना सुरू झाली त्यावेळी किती खर्च होता? त्र्याहत्तर कोटी. आता या साडेआठशे कोटीला थांबलं पाहिजे. पण मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं आता की कोणत्याही परिस्थितीमध्ये या बारा गावांचा समावेश करून ही जी तेरा हजार पाच तेरा हजार पंचावन्न हेक्टर क्षेत्र जे आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये पाच हजार सातशे चौऱ्याण्णव हेक्टर आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये सहा हजार पाचशे सत्तावीस सत्तावीस हेक्टर आहे. अशा या चारही टप्प्यातील योजना मी आपल्या खात्री देऊ इच्छितो पुढच्या तीन वर्षात आपण पूर्ण करून दे आपण त्या ठिकाणी दाखवू. आणि तीन वर्षामध्ये संपूर्ण या चारही टप्प्याचं पाणी आपल्या दुष्काळी तालुक्याच्या सगळ्या शेतकऱ्यांना मिळेल, याच्याबद्दल आपल्या मनामध्ये कुठलाही संदेह ठेवण्याचं कारण नाही. कारण शहाजी बापूचा पाठपुरावा सातत्याने त्याच्यामध्ये त्यांची असणारी जी भूमिका आहे, अतिशय प्रामाणिक भावनेनं ते त्या ठिकाणी काम करत आलेले आहेत. मग आता आमचे अधिकारी सांगत होते की नीरा देवधर निरा उजवा कालवा टेंभू म्हैसाळ sangola शाखेमुळे आणि sangola उपसा सिंचन योजनेखाली sangola तालुका हा शंभर टक्के बागायत होईल अशा प्रकारचं काम आम्ही सुरू केलं. सगळ्यात महत्त्वाचं की राज्यामध्ये हा एकमेव तालुका हा पूर्णतः दुष्काळमुक्त होण्याचं काम आणि याचं भाग्य मला मिळणार आहे, याचा मला मनुष्य अतिशय आनंद आहे. खरं म्हणजे जयकुमारजींचा प्रचंड इच्छाशक्ती, माजी खासदार निंबाळकर साहेबांचा पाठपुरावा आणि शहाजी बापूंचा त्यासाठी असणारं समर्पित भावनेनं काम काम त्यामुळेच मित्र हे शक्य होणार आहे. विरोधकांना किती दिशाभूल करू द्या, आज आपलं सरकार महायुती सरकारच्या पद्धतीने काम करत आहे. मला आता पत्रकार विचारत होते की सकाळी जो कोंबडा आवरण्यासारखे माणूस बोलत होतो टीव्हीवर, त्यांनी काहीतरी भाष्य केलं की त्या बीडच्या प्रकरणामध्ये त्या खुनामागे आमच्या पक्षाचा हात आहे. तर मी सांगितलं मगाशी की राज्यामध्ये जी मनोरुग्णाची संख्या वाढत चाललेली आहे, वेड्याची इस्पितळ बांधावं लागतं अशी स्थिती आहे. पण इतक्या बेजबाब विधानं या लोक जर करायला लागले तर आपल्या राजकीय प्रसिद्धी करतात, तर हे अतिशय दुर्दैव आहे. राज्यामध्ये किती मोठी कामं आहे, किती कामं करायची आहेत, झपाट्यानं कामाचा झपाटा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लावलेला आहे. आणि म्हणून मी म्हटलं बापून माझं एवढंच सांगणं आहे, विरोधकांना काय टीकायचे करू द्या बापू, आम्ही आमचं काम करत राहू. विरोधकांचा समाजात तुम्ही घ्यायचं काम करा, आम्ही शंभर टक्के तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या मागे आहोत. आणि मला खात्री आहे की या sangola तालुका दुष्काळमुक्त करण्याकरता आजची जी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसिंचन उपसा सिंचन योजना जी आज कार्यान्वित होते, भूमिपूजन होत आहे, त्याला कुठेही पैसे कमी पडणार नाही. आज साडेआठशे कोटी रुपये खर्च येणार आहे, शंभर टक्के पैसे उपलब्ध होतील. आणखीन काही पैसे लागले ते आपण आणखीन देऊ. परंतु या राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आपला नवा आशय निर्माण करायचा आहे, दुष्काळमुक्त महाराष्ट्र करायचा आहे, त्यासाठी आमचं महायुती सरकार कटिबद्ध आहे, अशा प्रकारची खात्री मी आपल्या सर्वांना देतो. मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख.